नमस्कार, स्वराज्य न्यूजमध्ये आपले सरचे स्वागत आहे. आज आपण इंदापूर या ठिकाणी बारामती नाक्यावर आहोत. दोनच दिवसांनी इंदापूर शहरामध्ये संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन होत आहे आणि त्या अनुषंगानं पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल किंवा बांधकाम विभागाचं प्रशासन असेल, यांनी या पालखीच्या आगमनाच्या अनुषंगानं कशा प्रकारे तयारी केलेली आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता, बारामती नाक्यावरती या विठ्ठलाची मूर्ती, सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी शिल्प आहे. आणि हे शिल्प ज्या दिशेनं बारामतीवरून निमगाव मार्गे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आल्यानंतर याच चौकामधून पालखी स्थळाकडे म्हणजे ITIच्या प्रांगणामध्ये एक दिवसाच्या मुक्कामासाठी पालखी जाते आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी सुंदर असं या नगरपालिकेच्या वतीनं शिल्प आहे, फार मोठं आकर्षण आहे आणि या ठिकाणी भाविक भक्त असतील किंवा वैष्णव असतील यांची दर्शनाला रांग लागलेली असते. तर आपण आता पालखी स्थळाकडे जाणार आहोत. त्या ठिकाणी कशा पद्धतीचं नगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, बांधकाम विभागाचं प्रशासन असेल, यांनी कशा प्रकारे तयारी केलेली आहे ते आपण जाणून घेणार आहोत. याच ठिकाणी या बारामती नाक्यापासून या ITIच्या प्रांगणामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराजाच्या पालखीचं आगमन होत असतं. हा मार्ग तुम्ही बघू शकता बारामती नाक्यापासून. आणि या पालखी स्थळा पालखीच्या प्रवेशद्वारावरतीच या ठिकाणी राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी स्वागताचा बॅनर लावलेला आहे. आणि त्याचबरोबर दुसरा देखील बॅनर या ठिकाणी नारायणदास रामदास पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मुकुंद शाह, जे की इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी सचिव आहेत, आणि भरत शेठ शहा हे माजी व्हाईस चेअरमन इंदापूर, माजी चेअरमन इंदापूर अर्बन बँकेचे आणि नगरसेवक इंदापूर नगर परिषदेचे. आणि त्याचबरोबर या बॅनरवरती अंकिता मुकुंद शहा, माजी नगराध्यक्ष इंदापूर नगरपालिकेच्या, यांनी देखील या पालखीबरोबर येणाऱ्या भाविक भक्त असतील, वैष्णव असतील किंवा या जगद्गुरु संत तुकाराम महाराजाच्या पादुका असतील यांच्या स्वागताचा फलक लावलेला आहे. आणि या प्रवेशद्वाराच्या आत आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीनं एक दिशादर्शक नकाशा देखील भला मोठा लावण्यात आलेला आहे की जेणेकरून वैष्णव असतील, भाविक भक्त असतील, यांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होऊ नये व पालखी ज्या ठिकाणी मुक्कामी आहे त्या स्थळापर्यंत येण्यासाठी या ठिकाणी दिशादर्शक नकाशा देखील लावण्यात आलेला आहे. आणि नगरपालिकेने संपूर्ण या पालखी स्थळाच्या अवतीभोवती जे मैदान आहे मोकळं, ते मैदान अतिशय स्वच्छ असं साफसफाई केलेली आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी सर्व हे केलेलं आहे आणि या ठिकाणी पाण्याच्या टाक्या देखील रंगरंगोटी करून लावलेल्या आहेत आणि त्याच्यावरती सुंदर असा संदेश देखील देण्यात आलेला आहे, जल है तो कल है आणि नगरपालिका वृक्षवल्ली आम्हा सोयरी, अशा पद्धतीचं या ठिकाणी माझ्या पाठीमागे ह्या बघू शकता तुम्ही, अतिशय स्वच्छ असं मैदान चकाचक करून ठेवलेलं आहे की जेणेकरून या ठिकाणी वैष्णव असतील, भाविक भक्त असतील, पादुकाचं दर्शन घ्यायला आल्यानंतर थोड्या वेळ त्यांना शांत बसता येईल, जेणेकरून त्या ठिकाणी कसल्या प्रकारची त्यांची गैरसोय होऊ नये. आणि त्याचबरोबर या प्रवेशद्वारापासून या पालखी स्थळापर्यंत पुरुष आणि महिलाचे रांगेची व्यवस्था देखील या ठिकाणी केलेली आहे. असे बॅरिगेट लोखंडाचे लावलेले आहेत की जेणेकरून महिला आणि पुरुषांची चंगराचंगरी होऊ नये, लहान बालक असतील, वयोवृद्ध असतील, त्यांचं जाण्याचा मार्ग सुखकर व्हावा आणि त्यांचं दर्शन चांगल्या पद्धतीने व्हावे यासाठी नगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, बांधकाम प्रशासन असेल, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची या ठिकाणी तयारी केलेली आहे. त्याचबरोबर हे असं भलं मोठं मैदान अगदी स्वच्छ करून ठेवलेलं आहे. लाईटची व्यवस्था अगदी स्वच्छ करून व्यवस्थित करून ठेवलेली आहे. लाईट सुद्धा गेली नाही पाहिजे. आणि या नगरपालिकेच्या बघा या पाण्याच्या टाकीवरती पाणी अडवा पाणी जिरवा असा संदेश देखील देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जल है तो कल है, पाण्याचं महत्व या ठिकाणी विशद केलेलं आहे. म्हणजे या पालखीच्या अनुषंगानं लोकांना झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा अशा पद्धतीचा सुंदर मेसेज देखील म्हणजे याचं प्रबोधन देखील केलेलं आहे. या ठिकाणी बघा पाण्याचं स्वच्छ पाण्याचा नळ देखील आहे. म्हणजे कसल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये, नगरपालिका प्रशासनाने अतिशय चोख अशी व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर सुसज्ज असा बघा मंडप या ठिकाणी उभारलेला आहे. पाऊस असेल, ऊन असेल, यामध्ये महिला, लहान मुलं, वयोवृद्ध माणसं, भाविक भक्त, वैष्णव यांना विसाव्यासाठी, सावलीसाठी म्हणा किंवा काय निवाऱ्याची सोय केलेली आहे. या ठिकाणी पत्र्याच्या शेडच्या आत मंडप देखील उभारलेला आहे. म्हणजे अतिशय सुसज्ज पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आपण आता पालखी ज्या ठिकाणी मुक्कामी असते त्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी अतिशय जोरात काम चालू आहे. 2 दिवसामध्ये पालखीचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी बघा, संपूर्ण असं या शेडमध्ये रंगरंगोटी केलेली आहे आणि चित्राद्वारे एक चांगला मेसेज देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं एक सुंदर असं चित्र रेखाटलेलं आहे आणि जगात भारी पंढरीची वारी असा देखील मेसेज देण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर असं शिल्प चित्राद्वारे या ठिकाणी रेखाटलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्हाशी ते काय चिंता या पोटाची, माऊली आमची पांडुरंग असं तुकाराम महाराज म्हटले होते, ते देखील चित्राद्वारे या ठिकाणी विशद केलेलं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी बघू शकता की दुसरं एक शिल्प या ठिकाणी तुकाराम महाराजाचं पांडुरंगाचे आस कशा पद्धतीने लागलेले आहे, त्यांनी हातास वरती केलेलं आहे आणि खाली लिहिलेलं आहे, तुका म्हणे माझी ह्याची सर्व सुख पाहिन श्री मुख आवडीने. या ठिकाणी अभंगवाणी देखील तुकाराम महाराजाची विशद केलेली आहे. तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हटलेले आहेत, शब्दाचे इमान अक्षराचे रान अभंगाचे पान, हे देखील या अक्षराद्वारे या विशद केलेलं आहे. आणि या ठिकाणी तुकाराम महाराजाची एक अभंगवाणी, दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती, पावे धावून या घरा राहे धरून या थारा, वाट बराडिया ऐसा लोटे, तुका म्हणे धडे पूजा नामे देव, दया क्षमा व शांती या वृत्ती जेथे आहेत तेथे देवाची वस्ती असून अशा घरी देव धावत जाऊन वास्तव्य करतो. कीर्तन करणाऱ्याकडे धावत जातो आणि देवाचे फक्त नाव घेतले तरी त्याची पूजा होते. अशा पद्धतीचं येणाऱ्या भाविक भक्ताचं प्रबोधन या शिल्पाद्वारे अक्षर लिहून केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सुंदर असं चित्र रेखाटलेलं आहे आणि वैष्णवांचा मेळाच म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. या ठिकाणी सुंदर असं चित्राद्वारे संदेश दिलेला आहे. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. तुकाराम महाराज महती ठिकाणी शिल्पाद्वारे चित्राद्वारे घटण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही, म्हणजे हा सोहळा तुकाराम महाराजाचा पालखी सोहळा हा स्वर्गात देखील बघायला मिळणार नाही, तो आपल्याला साक्षात पृथ्वी तलावर बघायला मिळतोय असं या ठिकाणी प्रबोधन केलेलं आहे. आणि या ठिकाणी बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीवभावा असं देखील एक अभंगवाणी या ठिकाणी केलेले आहे. तर प्रेक्षक हो, आता दोनच दिवसामध्ये या इंदापूर शहरामध्ये या पालखी स्थळावरती तुकोबारायाच्या पालखी सोहळा येत आहे आणि त्या अनुषंगानं नगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, बांधकाम प्रशासन असेल, यांनी असं चोख असा बंदोबस्त, चोख अशी खबरदारी येणाऱ्या गर्दीच्या अनुषंगानं कुठल्याही भाविक भक्त वैष्णव असतील यांची गैरसोय होऊ नये यासाठी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आणि आता हे पावसाळ्याचे दिवस आहेत, यामध्ये लहान मुलं असतील, महिला असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, यांचं कुणाचीही गैरसोय होऊ नये यासाठी आरोग्य खाते असेल, या सर्वांनी मिळून अतिशय चोख असं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि 2च दिवसामध्ये या ठिकाणी पालखी सोहळा येतोय. तर प्रत्यक्ष पालखी सोहळा आल्यानंतर आपण पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत आपण तुकाराम महाराजांच्या पालखीची वाट बघूया. मी प्रकाश आरडे, स्वराज्य न्यूज, इंदापूर.